समाजाला एकत्र आणणे, परत कोणाच्या अडीअडचण असू, अनेक असे कार्य आमचे दादा करत असतात.
आज कमलाकर दादा कदम यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ इथे रक्तदान शिबिर जे आयोजित केलेलं आहे रत्नागिरी मराठा जिल्हा सेवा संघाच्या सौजन्याने.
उत्तम रीतीने हे मंदिर सांभाळलं आणि उभं केलं. ॲक्च्युली पहिले फक्त पाया होता, पण त्यांनी तिथे कलश उभारला, त्यांच्या हस्ते कामं झाली आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देते.
ऐरोलीतील रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. आई तुळजाभवानी नियोजन समितीच्या वतीने ऐरोलीतील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर 8 येथील तुळजाभवानी मंदिराचे अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांचा 5 मे 2024 रोजी वाढदिवसाचे औचित्य साधून आई तुळजाभवानी नियोजन समितीच्या वतीने ऐरोलीतील नागरिकांच्या आरोग्याकरता रविवार दिनांक 5 मे 2024 रोजी सकाळी 9:30 ते 1:30 या दरम्यान ऐरोलीमधील Indravati hospital and research centre यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर तसेच वाशी येथील नवी मुंबई महानगरपालिका सार्वजनिक रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन ऐरोली सेक्टर 8 येथील कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिर येथे करण्यात आले होते. कमलाकर दादा कदम यांचे मंदिरात आगमन होताच महिलांनी त्यांचे औक्षण केले. तसेच त्यांनी तुळजाभवानी मातेचे दर्शन घेत शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन केले. तसेच दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी अनेक नागरिक, महिला, पुरुष यांनी आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचा लाभ घेतला.
रक्तदानाचं महत्त्व तर सगळ्यांना आहेच आणि आज कमलाकर दादा कदम यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ इथे रक्तदान शिबिर जे आयोजित केलेलं आहे रत्नागिरी मराठा जिल्हा सेवा संघाच्या सौजन्याने आणि नवी मुंबई महानगरपालिकेची आमची जी टीम आहे ती इथे रक्तदान चं जे शिबिर आहे यासाठी इथे उपस्थित आहे. रक्तदानाचं महत्त्व हे खूप श्रेष्ठ दान आहे सगळ्यात जास्त. महिलांमध्ये 11.5पेक्षा जास्त हिमोग्लोबिन असतं, पण बऱ्याचशा महिला म्हणजे त्यांचं पोषण कधी कमी असतं किंवा स्वतःकडे कधी लक्ष दिलं जात नाही, त्याच्यामुळे आणि हिमोग्लोबिन कमी असण्याची कारणं पण अतिशय वेगवेगळी असू शकतात. तर त्यातलं एक असं आहे की स्वतःचं पोषण, तर जर त्यांनी स्वतःच्या आहारावर चांगलं लक्ष दिलं तर हिमोग्लोबिन वाढण्याची शक्यता जास्त आहे. इतर जी कारणं आहेत ती डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तशी औषधोपचार घेऊन तुम्ही करू शकता.
कमलाकर दादा कदम मान्यवर व त्यांचे सहकारी यांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. तसेच व्यासपीठावर महिलांनी दादांचे औक्षण करत भव्य अशी आरती केली. यावेळी वाढदिवसाचा केक कापून एकमेकांना केक भरवण्यात आला. या प्रसंगी नातेवाईक, मित्र परिवार, मान्यवर, महिला, पुरुष यांनी त्यांचे शाल, पुष्पगुच्छ तसेच भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. जिल्हा प्रमुख विजय चौगुले, ममित चौगुले, उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर यांनी त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कमलाकर दादा यांनी सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
हे कमलाकर दादांना वाढदिवसाची शुभेच्छा देतो. आपण कमलाकर दादांचं कार्य पाहिलंच असेल, आई भवानी मातेचं मंदिर असेल, ते ट्रस्टवर अध्यक्ष आहे आणि चांगल्या पद्धतीने समाजाला एकत्र आणणे, परत कोणाच्या अडीअडचण असू, अनेक असे कार्य आमचे दादा करत असतात. आणि आज त्यांची भेट घेतली, आशीर्वाद घेतला आणि मी देवीचरणी हीच प्रार्थना करतो, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि अशीच लोकसेवा त्यांनी पुढे चालू ठेवावी.
नमस्कार, मी संजना घाटगे, रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष माननीय श्री कमलाकर दादा कदम यांच्या आज वाढदिवसानिमित्त जे इथे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे ते खूप उचितच आहे, कारण रक्तदान हे श्रेष्ठदान समजलं जातं आणि त्यानिमित्ताने इथे सगळेजण येऊन जे रक्तदान करतायत त्याच्यामुळे अनेकांचे जीवही वाचू शकतात. आणि कमलाकर दादा कदम यांनी जे म्हणजे समाजसेवेचं जे कार्य घेतलं आहे त्याच्यामध्ये हे रक्तदानाचं शिबिर त्यांनी भरवून त्यांनी खूप महान कार्य केलं आहे. आणि अशा रीतीने महिलांनी पण रक्तदान केलंच पाहिजे, कारण महिलांना रक्ताची गरज वेळोवेळी सगळ्यांनाच लागते, पण महिलांसाठी काय योग्य आहे, कारण महिलांना प्रत्येक वेळेस म्हणजे त्यांच्या कुठल्याही याच्यामध्ये सर्जरीमध्ये त्यांना रक्तदान लागतं आणि आपण जर रक्तदान केलं महिलांनी तर ते रक्तदान आपण 3 जणांना आपण ते रक्त आपलं रक्त 3 जणांपर्यंत पोहोचू शकतं. आणि त्यामुळे मग आपण हे रक्तदान केलं की दर 3 महिन्यांनी करण्यात 4 महिन्यांनी आपण रक्तदान करू शकतो. आणि त्याच्यातून कमलाकर दादा कदम यांचं जे कार्य आहे समाजासाठी, मराठा समाजासाठी, ते खूप महान आहे आणि त्याचा मला खूप गर्व आहे. आणि मी म्हणजे दादाची बहीणच आहे आणि मला त्याच्याबद्दल म्हणजे मी म्हणजे काही जास्त बोलूच शकत नाही.
नमस्कार, मी प्रथम माझी ओळख करून देतो. मी doctor Barfe, Indravati hospital medical officer.
कमलाकर दादांचा आणि आमचा बऱ्याचदा संपर्क येतो. त्यांच्या हे पहिले शिबिर आम्ही अटेंड करत नाही, याच्या आधी पण त्यांच्या आम्ही बरेच शिबिर अटेंड केलेले आहेत. तर त्यांचे बऱ्याच सामाजिक कार्यामध्ये त्यांचा सहभाग असतो आणि त्यांच्या सामाजिक कार्याचा जो सहभाग आहे त्याला आमच्या हॉस्पिटलतर्फे पण काहीतरी एक हातभार लाभावा ह्या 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 उद्देशाने इंद्रावती हॉस्पिटल मॅनेजमेंट जे आहे ते त्यांना नेहमी त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये मदत करत असतं किंवा मदतीचा हात त्यांच्यासाठी देत असतं.
आज कमलाकर दादांचा वाढदिवस, इथले रत्नागिरी जिल्हा समाजाचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर इथे योजलं होतं आणि अतिशय उत्तम प्रतिसाद लोकांचा मिळाला आहे याला. आणि विशेषतः म्हणजे महिलांनी अतिशय उत्स्फूर्तपणे याला साथ दिलेली आहे. त्याचा खूप आम्हाला आनंद वाटतो, कारण आम्ही एवढी अपेक्षा केली नव्हती की महिलांचा एवढा प्रतिसाद मिळेल, पण अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला आम्हाला. आणि दादांनी ॲक्च्युली खूप प्रतिकूल परिस्थितीमध्ये जेव्हा इथे हा रत्नागिरी समाज होता तेव्हा ते इथले अध्यक्ष झाले, पण त्यांनी अतिशय उत्तम रीतीने हे मंदिर सांभाळलं आणि उभं केलं. ॲक्च्युली त्यांच्याच हस्ते इथलं हे पहिले फक्त पाया होता, पण त्यांनी ते इथे कलश उभारला, त्यांच्या हस्ते हे कामं झाली आणि अतिशय उत्तम रीतीने म्हणजे त्यांनी हे सगळं करवून घेतलं. त्यांनी इथली माणसं जपली, तन मन धन सगळंच अर्पण केलं, पण विशेष म्हणजे माणसं जपली त्यांनी इथली. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. आई तुळजाभवानीच्या कृपेने त्यांना निरोगी आणि आनंदी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
सर्वप्रथम रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष आदरणीय कमलाकर दादा कदम यांना सर्व संघाच्या वतीने, तमाम ऐरोलीकरांच्या वतीने, आई तुळजाभवानीच्या भक्तांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दादांच्या वाढदिवसानिमित्त इंद्रावती रिसर्च अँड सेंटर हॉस्पिटलकडून मोठ्या प्रमाणात आम्ही आरोग्य शिबिर राबवण्यात आलं. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून गरजू लोकांना खऱ्या अर्थाने ब्लड जावं म्हणून शासनाचीच महानगरपालिकेची ब्लड बँक आपण या वाढदिवसानिमित्त आज या ब्लड बँकचं आयोजन केलेलं आपण आणि भरपूर असं लोकांचं सहकार्य लाभलं. मुळात दादांचं जे कार्य आहे, आई तुळजाभवानीचं जे मंदिर बांधलं आणि दर पौर्णिमेला ज्या पद्धतीने ते महाप्रसाद असतो, आरोग्य शिबिर वारंवार इथे भरले जातात. वेगवेगळ्या पद्धतीने चैत्र नवरात्रीमध्ये आम्ही आधार कार्ड शिबिर असो किंवा इतर दादांचं जे कार्य चालू आहे तुळजाभवानी मंदिराच्या माध्यमातून, हाच प्रतिसाद लोकांचा, फार भाविकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. ब्लड डोनेटसाठी आपण पाहिलं खूप मोठ्या प्रमाणात ब्लड कलेक्शन झालेलं आहे. हा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मी त्या ब्लड डोनेट दात्यांचं खरोखर मनापासून त्यांचा आभार व्यक्त करीन की ज्यांनी ब्लड दिलं, आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो हीच प्रार्थना करीन आई तुळजाभवानी चरणी. आणि दादांना आमच्या दीर्घ आयुष्य लाभो. हा दादांचा 59वा वाढदिवस आहे. पुढचा 60वा वाढदिवस हा अतिदिव्य आणि भव्य प्रमाणात साजरा होणार आहे.